शिरपूर तालुक्यातील कैलासवासी बापूसो एन झेड मराठे विधायक संस्था थाळनेर संचलित मतिमंद मुलांचे बालगृह संलग्न कार्यशाळा यांच्या वतीने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भगवान तलवारे तसेच संस्थापक अध्यक्ष योगिता भगवान तलवारे यांच्या हस्ते महाशिवरात्र तसेच जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत महिलांचा शॉल पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच कैलासवासी बापूसो एन झेड मराठे विधायक संस्थेच्या शाखांचे महिलांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन देखील करण्यात आले. स्पेशल ऑलिम्पिक भारत महाराष्ट्र बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांसाठी विशेष ऑलिम्पिक केंद्राचे देखील डॉक्टर भगवान तलवारे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डा यांच्या धर्मपत्नी, स्पेशल ऑलिम्पिकच्या अध्यक्ष सौ मल्लिका नड्डा यांचा वाढदिवस देखील महिलांच्या उपस्थितीत डॉक्टर तलवारे यांची कन्या तन्वी तलवारे यांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर भगवान तलवारे, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन रमेश मराठे, उपाध्यक्ष रुपेश पाटील, माजी सरपंच एकनाथ सिंह जमादार, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंह जमादार, रमेश सिंह जमादार तसेच परिवर्तन पॅनलचे सर्व ग्रामपंचायत सदस्य व विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर भगवान तलवारे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
ट्रेनिंग सेंटरच्या उद्घाटनानिमित्ताने मी सगळ्यांचं महाराष्ट्राचा एरिया डायरेक्टर सचिव म्हणून स्वागत करतो. स्पेशल ऑलिम्पिक हे फार इंटरनॅशनल फेडरेशन आहे. याच्यामध्ये जगातील जवळपास सगळे देश भाग घेतात. याच्यामध्ये भारताचे जे अध्यक्ष आहेत त्या आदरणीय मल्लिका नड्डा मॅडम आहेत, जे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डा साहेबांच्या मिसेस आहेत. त्याचप्रमाणे जे सचिव आहेत ते डी.जी. चौधरी साहेब, की ज्यांना अमित शहांचा राईट हँड म्हटला जातो आणि महाराष्ट्रामधून ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आदरणीय मेधा किरीट सोमय्या मॅडम, मी आणि महसूल मंत्र्यांची सुनबाई आम्ही निवडून आलो. आणि त्याचप्रमाणे आदरणीय अमित शहा साहेब यांची बहीण पण आमच्यामध्ये महाराष्ट्रातून निवडून आलेले आहेत. फिनिक्स कंपनीचे जे मालक आहेत ते पण आमच्यासोबत निवडून आलेले आहेत. फार मोठे मोठे लोक याच्यामधून आम्ही निवडून आलो आणि फार मोठी संघटना आहे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर नावाजलेली संघटना आहे. आदरणीय मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं एक स्वप्न आहे की भारतामध्ये 2030 मध्ये जे ऑलिम्पिक होणार आहे ते भारतामध्ये त्याचे नियोजनाचं चाललेलं आहे. त्या संदर्भात जे ग्रामीण भाग आहे किंवा शहरी भाग आहे त्याच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक स्टेज उपलब्ध होत नाही, ट्रेनिंग उपलब्ध होत नाही, ते मागे पडतात. म्हणून मी विशेष प्रयत्नाने हे ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी आणलेलं आहे. त्याचप्रमाणे हे जे विद्यार्थी आहेत, गावातील असो त्या शहरातील असो, त्यांना जर ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळले तर त्यांना मरेपर्यंत पेन्शन तसंच आम्ही शासनाकडे मागणी केली की 25 ते 50 लाख रुपये यांना यांना जे बक्षीस द्यावं व त्याचं पर्याय व त्यांना नोकरी संदर्भात पण आम्ही प्रयत्न करतोय. अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आज या स्पेशल ऑलिम्पिकच्या ट्रेनिंग सेंटरचं आपण उद्घाटनाला सगळे उपस्थित झाला.